महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूस पसरलेली सह्याद्रीची डोंगररांग म्हणजेच गगनचुंबी सुळक्यांपासून ते पाताळाची खोली दर्शवणाऱ्या दऱ्यांपर्यंतच्या त्याच्या अंगाखांद्यावर पसरलेली पठारे आणि त्यावर वाढलेले घनदाट कीर करून सोडणारं जंगल. ह्याच सह्याद्रीतील जावळीच्या खोऱ्यात कड्याकपाऱ्यातून अनेक नद्या धबधब्यांच्या स्वरूपात उगम पावतात. जगबुडी नदीचा उगम ज्या ठिकाणी होतो तेथेच कुडपन हे गाव आहे. भीमाच्या काठीच्या मागे उंचावरून थेट दरीत कोसळणारा आणि जगबुडीचा उगमस्थान असलेला धबधबा पर्यटकांचा केंद्रबिंदू बनला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Aniket Chinkate स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय the मित्रांनो, आपण आज जाणार आहोत नवीन एका विशेष ठिकाणी, ते म्हणजे मिनी महाबळेश्वर. पोलादपूर तालुक्यातील हे ठिकाण आहे मिनी महाबळेश्वर, महाबळेश्वर नाही मिनी महाबळेश्वर. तर अशा ठिकाणाला आपण आज भेट देणार आहोत. पोलादपूरपासून 27 किलोमीटर हे अंतर आहे आणि आपण आज तिकडे जाणार आहोत. तर नेहमीप्रमाणे माझ्यासोबत इकडे आहे दीपक, इकडच्या बाजूला बघा तुम्ही. आपण आज जाणार आहोत मिनी महाबळेश्वर बघण्यासाठी. तर ह्या आधी दीपक जाऊन आला होता तिकडे, मी कधी गेलो नाही आणि तुम्हीसुद्धा नाही, मी म्हणजे नाही म्हणजे तुम्हीसुद्धा नाही. ओके, तर आपण आता जाणार आहोत तिकडे आणि तिकडचे काही शॉट वगैरे असतील आणि तिकडचा जो काही सिनेमॅटिक लुक असेल तर तो तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. ओके, तर तिकडे गेल्यावरती भरपूर सारी मजा येणार आहे, त्यामुळे आपण आता जाऊया. आणि आता सकाळचे वाजलेत 11. ओके, तर आता 11 वाजता आपण इथून जायला स्टार्ट केलेले आहे आणि तिकडे जाण्यासाठी मे बी 1.5 तास लागणार आहे. ओके ना, कारण रोड आहे तो खूप खराब रोड आहे, त्यामुळे जरा वेळ लागेल आणि पूर्ण चढ आहे आणि येते वेळी उतार आहे. ओके, तर आता आपण निघणार आहोत इथून. सो मित्रांनो, तिकडचा नेचर आहे तर तो खरंच तुम्हाला मिनी महाबळेश्वरसारखं वाटलं तर तुम्ही तिथे नक्कीच जा, कारण तिथे भीमाच्या काठीसारखे उंच असे सुळके आहेत, ते सुद्धा बघण्यात तुम्हाला खूप अशी मजा येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे जर तुम्ही पावसाळ्यात गेलात ना तर तुम्हाला असं वेगळा एक भन्नाट एक्सपिरियन्स तिकडे पाहायला मिळेल. आत्ताचा जो महिना आहे म्हणजे डिसेंबरपासून फेब्रुवारीपर्यंत, तर तो टुरिझमसाठी स्पेशल मानला जातो. ओके, तर त्या वेळेत आपण जास्तीत जास्त फिरण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यामुळे आपण आता हे डिसेंबर टू फेब्रुवारीमध्ये जेवढं फिरता येईल तेवढं आपण फिरण्याचा प्रयत्न करणार. ओके, आणि तुम्हाला जे इकडचे आपल्या जवळपासचे जे काही स्पॉट आहेत ते सगळं तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत विथ दीपक दादासोबत. <laughs> ओके, तर आपण आता जाऊया कुठेही टाईम वेस्ट न करता, तर let's go.
मित्रांनो, आम्ही थोडेसे पुढे आलोत आणि काही सिनेमॅटिक शॉट घेण्यासाठी जरा इथे थांबलो होतो. पूर्ण इकडचा रोड आहे ना, पूर्ण चढ आहे आणि एकदम भयानक फिलिंग येते. म्हणजे आपण वरंधा घाट वगैरे चढतो ना, सेम तीच फिलिंग आहे इथे, एकदम अमेझिंग अशी. काय दीपक, कसं वाटतंय तुला?
अरे इथे गाडी ब्रेक वरती धरली.
<laughs> हे बघा, गाडीसुद्धा त्यांनी ब्रेकवरती धरली, नाही तर पूर्ण खाली गाडी जाते, एवढा भयानक चढ आहे.
मध्ये
ओके, आणि येते वेळी पूर्ण उतार आहे. काय वाटतं दीपक तुला गाडी चालवते काय वाटतंय असं सांग, तुझा एक्सपिरियन्स सांग थोडक्यात.
गाडीचा पिकअप चांगला असेल ना तर मजा येते चालवायला इथे.
ओके, म्हणजे पिकअपवालीच गाडी पाहिजे.
नाहीतर मध्ये जर थांबली गाडी तर मग गाडी म्हणजे असं गाडी पण साधी आहे ना, पॅशन प्लस.
ओके.
<laughs>
<laughs> तेच ना, गाडीची कंडिशन पण चांगली पाहिजे तरच इकडे या. ओके, तर आता जाऊया आपण पुढे. मित्रांनो, आपण आता बऱ्यापैकी पुढे आलो आहे, आम्हाला पण एक्झॅक्ट माहिती नाही. तर इकडे पुढे आहे ते क्षेत्रपाळ गाव आहे. ओके, तर इथून मला वाटते पुढे 2-3 किलोमीटर अंतरावरती असेल, परंतु आपल्याला तिकडे पुढे जायचं नाही. लास्ट टाईम दीपक आला होता तर तो पुढे गेला होता, त्यामुळे जरा त्याला दिशाभूल झाली होती त्याची. ओके, तर तुम्ही इकडे आलात ना तर इकडे बघा, इथे लिहिलं आहे 13वा वित्त आयोग असा एक बोर्ड लावलेला आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट राईट बाजूला वरती जायचं आहे बघा, इकडच्या बाजूला. तर तिकडे रोड जातो तो वरती आपला जातो Bhimachi kathi म्हणजेच कुडपन या ठिकाणी. आणि इथनं तो भयानक चढ दिसतोय, इथूनच दिसतोय चढ, म्हणजे वरती किती असेल आता माहिती नाही, कारण जे भोरचे वगैरे रोड आहेत ना त्याच्यापेक्षा भयानक असे चढ इथे मला आताच येता वेळी दिसले. तर आता याच्या पुढे किती असतील काय माहिती, तर आता बघूया आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून. भावांनो, कुठे आहे कुडपन?
इथं आहे समोर.
किती लांब झाला गेला अजून?
आता थोडंच आहे.
हा का? आणि ते बघण्यासारखं काय तेवढं सांगा मला.
आपली Bhimachi kathi आहे की.
आणि दुसरं, त्या दुसऱ्या कुडपणमध्ये काय?
काय नाही, आपले पॉईंट मस्त आहे पुढं Bhimachi kathi खाली.
हां
हां, तिथं पुढं जाऊन बघा, म्हणजे समोर. आता इथून गेलं नाही पहिल्या कुडपणच्या इथून की मधलं कुडपण लागेल, तिथून दिसतंय.
हां हां
आणि पुढे काय तिसरं कुठे ते काहीतरी राजा राणीचा पायथा काहीतरी ते
हां, मग तेच तेच आहे राणीचा पॉईंट.
तो तिथंच आहे का?
हां, तिथंच आहे.
नेमकं काय ते पायथा म्हणजे?
भीमाची काठीमध्ये आपली म्हणजे
हां,
हां
कडामध्ये असा म्हणजे काठी नाव. हां,
मध्येच असा उभा आहे सुळका.
हां हां.
खाली खड्डा खूप मोठा आहे, पडलं तर काही माणूस भेटणार नाही,
हां. <laughs>
<laughs>
म्हणून पहिले तिथं नीट उभं राहून बघा.
ठीक आहे.
म्हणजे वरती जाता येत नाही ना त्या सुळक्यावर?
नाही नाही,
आणि तो मागे माहित आहे तुमच्या म्हणजे कुडपणसाठी काम करत होता पोरगा, तो एक्सपायर झाला म्हणजे.
हां, तोच राजेश शेलार. हां, मग त्यांनी ते करणार होता ते सगळं झुलता पूल बांधायचा प्रयत्न झाला होता त्याचा, पण ते तसं झालं त्याचं, ते बंद झालं.
हां हां हां. मग आता कोण असा पोरगा आहे की बाबा हे तुमच्यासाठी करू शकतो? हां.
आता काय अजून काय हे नाही, सक्सेसफुल नाही झाले.
कोण आहे का दादा तुमचा इथे, म्हणजे असा व्यवस्थित आहे की बाबा तो अजून त्याच्यासारखं काम करेल तुमच्या कुडपणसाठी?
आता काय एवढी नाही पोरं आज होता, तो एकटा होता आणि सगळ्या पोरांचा त्याला हात होता, म्हणजे त्यानं गाड्या बिड्या सगळ्या
नाही. हां हां. नाहीतर हा पर्यटन स्थळ खूप छान आहे, कारण की काय आहे, महाबळेश्वरच्या मानाने बघायला तर हा मिनी महाबळेश्वर म्हणता येईल याला.
हो, मिनी महाबळेश्वरच आहे, मिनी महाबळेश्वर.
हां
हां
आता आपल्या इकडून महाबळेश्वरचा जर रोड जाणार ह्या साईडनं आहे
हां
हां.
आपल्या इथून, म्हणजे इथंच हे पर्यटन बनणार आहे
हम्म.
हां
आता, चाललंय म्हणजे त्यांचा गावचा, बघू काय होतंय ते आता.
हां
रस्ता फक्त गेला पाहिजे तिथं.
ते मग तुम्ही काय दोघे शाळा कुठे आहे तुमची?
आता आपले गोळगणी इकडं
तुम्ही जाता?
गोळेगणी.
हां
ओके.
आता सुट्टी आहे.
हां, आज सप्ताह आहे ना इथं गावामध्ये आमच्या, तिथं चालू आहे.
हां हां का, ठीक आहे.
चालेल.
मित्रांनो, आपण आता कुडपन बुद्रुकमध्ये आलो आहे, म्हणजे सेकंड नंबर कुडपनमध्ये आलो आहे. तिथे आपल्याला हे दोघेजणं लहान पोरं मिळाली, त्याने आपल्याला पहिल्यांदा मंदिरामध्ये घेऊन आलेत. म्हणजे इकडे बघताय तर इकडे कालकाई देवीचं मंदिर आहे इकडे. तर पहिल्यांदा मंदिरामधल्या देवीचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मग आपण आता पुढे जाणार आहोत. मित्रांनो, आपण आता त्या फायनली डेस्टिनेशनला पोहोचलो आहे. त्या डेस्टिनेशनच्या आपण मगाचपासून वाट बघत होतो. आता बघा इकडच्या मागच्या बाजूला काय विहंगमय नजारा, वा एक नंबर असा नजारा आहे मित्रांनो. बघा इकडच्या मागच्या बाजूला तुम्ही सगळं इकडून दिसतोय, हा समोर दिसतोय तर हा सुळका आहे. ओके, तर मागे सह्याद्री प्रतिष्ठानचे जे काही ट्रेकर्स आले होते त्यांनी हा सुळका सर केला होता, म्हणजे याच्यावरती त्यांनी ट्रेक केला होता. त्यांच्या ऑफिशियल चॅनलवरती तुम्ही जाऊन बघा, ड्रोन शॉटच्या माध्यमातून त्यांनी इकडचा सगळा व्ह्यू घेतलेला आहे. आणि समोर बघताय ना तर तिकडे तो धबधबा आहे. ओके, माझ्या हाताच्या एक्झॅक्ट समोर बघा तुम्ही, पावसाळ्यामध्ये आलात नाही ते तर असे एकदम भयानक वेगळीच फिलिंग तुम्हाला येईल इकडे आल्यावरती. ओके, तर पावसाळा जास्त करून या इकडे, खूप मजा आहे.
जावजी कृष्णा चिकणे, जावजी कृष्णा चिकणे असं माझं नाव आहे. आणि शिवाय आता इथं पूर्वीपासून मी माझ्या जन्मापासून इथे आहे, त्याच्यामुळे इकडची सगळी माहिती किंवा बाहेर ज्यावेळी इंग्रजांच्या वेळी काय नोंद झाली तीसुद्धा आम्हाला कळलेली आहे. आता आमच्या वेळी इथं हे जे पर्यटक येतात त्यांनी काय इथं डेव्हलप केलं किंवा त्यांनी या भीमाच्या काठीवर कसं जाता येईल किंवा भीमाच्या काठीवर गेल्यावरती किंवा हिला भीमाचीच काठी नाव का पडलं, तर इथं काय पूर्वीच्या अशा वस्तू आहेत, पाणी आहे, त्याला पांडवपाठी म्हणतात, ते सामनीचं टोक दिसतंय.
ओके.
हां, त्या टोकाच्या त्या बाजूला पांडवपाठी म्हणून एक आहे.
हां.
मग आम्ही पांडवपाठी हिला का नाव ठेवलं असं म्हाताऱ्या लोकांना विचारलं. ते म्हटलं काय इथं खाली पाणी आहे, तुम्हाला प्यायचं असलं तर ह्या खाली वाटून जा, कड्यात असं उतरायला आहे आणि उतरल्यानंतर त्याला पायऱ्या बिऱ्या दगड्या खडकाच्याच पाडलेल्या आहेत आणि खाली त्याच्यात खांब वगैरे पाणी आहे आणि त्या पाणी म्हणजे त्या ह्या साईडनी पांडव गेलेले आहेत आणि ते पांडव कारण ह्याचं तिथं झालं तर झालं, शिवाय हा एक सुळका आहे आणि ह्या सुळक्याला नाव Bhimachi kathi म्हणून पडली.
ओके. हां.
आणि ह्याची उंची आहे किती, 1500 फूट.
सुळक्याची उंची का?
सुळक्याची उंची 1500 फूट आहे, 1500पेक्षा जास्त होईल, कमी नाही.
हां. हां.
आणि शिवाय आता जर तसं काढलं तर अमेरिकेला व्हॅली क्रॉसिंग म्हणतात, ते व्हॅली क्रॉसिंग किती एक किलोमीटरची आहे,
हां, बरोबर.
हां.
पण आम्ही इथं मापलं तर 1.25 किलोमीटर आपले भरते इथून इथे, एवढी लांबी आहे.
हां. बापरे.
म्हणजे हे कोणी मापलं, अरुण सावंत जो आहे पर्यटक, त्यांनी हे आम्हाला घेऊन हे सगळे माप केलेले आहे. त्या सुळक्यावरती बऱ्याच वेळा आम्हाला घेऊन गेला तो, त्याच्याविषयी वाद नाही. ह्या सामनीच्या ह्या झोताच्या तिथून मी अगदी नाही तरी 10-15 वेळा उतरलो खाली,
हं.
अरे बापरे.
म्हणजे त्या रोपनी.
ओके.
आणि ते सुद्धा मी 7 ते 8 मिनिटात खाली अगदी म्हणजे तळाला जातो.
शेवटच्या टोकाला. आता माझा मुलगा आहे तो 3-4 मिनिटातच जातो, त्याचं काय ते त्यांना तो हा प्रॅक्टिस पडलेली आहे.
ओके.
आता ह्या परिस्थितीतसुद्धा मी अगदी 10 मिनिटाच्या आत निश्चित खाली जाणार, कारण सगळी माहिती पडलेली आहे त्याच्यातली.
हां. हां.
काही वस्तू माझ्या आहेत त्या लोकांच्या ठेवलेल्या, म्हणजे त्यांनी मला दिलेल्या की ह्या वस्तू तुमच्याकडे असाव्यात, काहीतरी काम आलं न जाणं कुठं काय आणलं तर आपल्याला.
हां.
आता परवा गाडी पडली, मग आम्ही इथून रशा घेऊन गेलो, तेव्हापर्यंत महाडवाले आले होते.
हां, बरोबर.
आता तेही ओळखीचे सगळे आहेत, कारण हे जे पर्यटकामध्ये मोडतात ते सगळे आपल्या बहुतेक ओळखीचे आहेत. मुंबई, पुणा किंवा हे महाड पोलादपूर हे सगळे ओळखीचे असल्यामुळे आता आणि हे सगळं हा हे आहे. आणि ह्या Bhimachi kathi ह्याला त्या भीम इथून पांडव गेलेले आहेत, पुढच्या कुडपणला गेलात तर तिथंसुद्धा 2 टाके आहेत खोदलेली त्यांनी.
हां.
एका रात्रीत पहिले काम करायचं असे लोक म्हणायचे की एका रात्रीत काम करायचं, उजडला दिवस की पुढं चालायला लागायचं, असं त्यांचं होतं. मग ते एका रात्रीत त्यांनी 2 टाकी काढलेली आहेत, पण नेमकंच एकच घडलं की तिथं पाणी त्यांना सोडता आलं नाही, त्यामुळे ती कोरडी आहेत. दुसरी गोष्ट, ह्याला हे पूर्वी म्हणजे शिवाच्या काळी ही जी जागा आहे त्या खिंडीतून खाली उतरायला आहे, तो सामनीचा कड्या दिसतोय ना, तिथून खाली उतरायला पायवाट आहे आणि ती खाली उतरून अगदी खाली नदीशी गेली आणि नदीस ना आडवी आडवी खाली वडगाव म्हणून गाव आहे, वडगाव कळमणी, हां तिकडे तो ती गेलेली आहे.
हां. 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 हां.
पण खाली पुढं गेलात तर खेड जवळ आलं.
इथून खेड किती लांब आहे तरी पण?
इथून म्हणजे आपलं संध्याकाळी जर तुम्ही बघितलात ना, कुठे ह्या आपल्या पर्यटन क्षेत्रात तुम्ही गेले होते ना, तिथून बघितलात तर खेडच्या भरण्या नाक्यावरच्या लाईटा दिसतात.
हां. हां, बरोबर. रात्रीच्या टायमाला दिसतात का?
हो, म्हणजे इतकं ते म्हणजे जवळ आहे.
हां.
मग ते तिकडून ह्याला अब्दुल विहार म्हणायचे
ओके.
आणि अब्दुल विहारमधनं ते खेडचे जे मुसलमान आहेत ते पूर्वी इकडून चुपे म्हणजे इथं पहिला पारा होता शिवाजींचा
हां. हां.
हं, हं.
त्या ठिकाणी, आणि हे तिथून ह्या टोकाने जे असे गपचूप एक साईडने जायचे.
हां, हां. प्रतापगडावर.
हां, आता ह्या टोकन घेत नेमकं प्रतापगडला तुम्ही पोचाल.
हं, हं.
हो.
काय एक बोटे मागं गेला होता ना, तो पण ह्याच वाटेने पळाला होता, गेला
बरोबर. हं, हं.
हां.
होता.
एक बोटी.
एक बोटे नाव आहे ना त्याचं, एक बोटे,
<laughs>
हो, हो, हो.
हां, तो ह्याच वाटेने गेला.
हां.
पण तो वरून जाऊन पूजा करून खाली उतरल्यावर लोकांना कळलं,
हां.
हां.
कारण त्याच्यावरती म्हणजे त्या लोकांनी की हा कसा जातो हे एक त्यांनी हे केलं होतं.
बरोबर.
पण त्यांनी अक्षरशः ते पटवून दाखवलं, सगळे करून दाखवलं आणि त्याची ही एवढी माहिती आहे. आणखीन माहिती मिळेल आपल्याला, पण तसं मी काढलं तर आता खाली काढलं ना तर मग ही Bhimachi kathi, मग इथं काय महादेवाचं मंदिर आहे का, हे आहे का, असे लोक विचारतात काही लोक.
हं, हं.
पण अक्षरशः तसं बघायला गेलं तर खाली खरोखर तसे महादेवासारखे आकार पण आहेत.
हां, बरोबर.
हं, हं.
हां का?
आमचं बरेच वेळा जाणं येणं झालं त्या ठिकाणी.
बरं बाबा, या गावाचं नाव कुडपणच का पडलं?
कुडपण हे बघा, चारी बाजूनी ह्याला कुंपणासारखे डोंगर आहेत.
हां.
बरं.
हां,
बरोबर.
चारी बाजूने.
आणि कुंपण असलं म्हणजेच कुडपण.
मित्रांनो, होपफुली तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तर तो खूप आवडला असेल. परंतु मित्रांनो, अशी ठिकाणं दाखवायची म्हटल्यावरती म्हणजे अशी ठिकाणे कॅमेऱ्याने दाखवण्यात आणि तुम्ही डोळ्यांनी बघण्यात यामध्ये खूप असा डिफरन्स आहे. कारण डोळ्याचे पिक्सल जास्त आहेत कॅमेऱ्यापेक्षा. कॅमेरा 24 मेगापिक्सलचा असतो, म्हणजे आपला कॅमेरा 24 मेगापिक्सलचे आहेत, डोळे हे खूप जास्त पिक्सलचे आहेत. ओके, तर सांगायचं एवढंच की डोळ्यांनी मिळणारा आनंद हा वेगळाच असतो, कारण कॅमेऱ्यात किती दाखवायचा प्रयत्न केला तरी त्याचे फुटेज वेगळेच असणार. ओके, तर मी तर म्हणेल जर तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही पावसाळ्यात तिथे नक्की जाऊन या. तुम्हाला अशी वेगळीच फिलिंग येईल तिथे. मिनी महाबळेश्वर तुम्हाला 100% तिथे गेलं ते वाटणार. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.